पवित्र वास्तव्यानं पुनीत झालेली ही वडगाव नगरी आणि ही वडगाव नगरी ज्यांच्या कष्टातून फुलली, आपले कष्ट, आपल्या सेवा या नगरीच्या विकासासाठी ज्यांनी अर्पण केल्या आणि आपण स्वतः मात्र एका सरकारी जागेमध्ये छोटंसं घर बांधून ते घर, ती जागा आपल्या नावावर आहे नाही याचा विचार न करता या शहराला आपलं मानून राहण्याचा एक अतिशय मोठा त्याग ज्या कुटुंबाने खरं तर आपल्या आयुष्यामध्ये दाखवून दिला. काही काही कुटुंबातली लोकं आपल्यातून निघून गेली, एक दोन पिढ्या या शहराला आपलं मानत असताना, या इंदिरा वसाहतीमध्ये राहत असताना अनेक अडचणींचा सामना केला. आपल्या वसाहतीजवळ असणारा कचऱ्याचा डेपो, त्या कचऱ्याच्या दुर्गंधीपासून आपल्या कुटुंबामध्ये निर्माण होणाऱ्या अनेक आजारांना आमंत्रण देत असताना सुद्धा आमच्या नशिबानं आमच्या वाट्याला आलेलं हे दुःख आहे असं समजून खऱ्या अर्थानं आहे त्या परिस्थितीत आनंद मानायची भूमिका ज्यांनी घेतली ते सगळेच खरं तर ह्या वॉर्ड क्रमांक दहा मधले या इंदिरा वसाहत, गोसाई वसाहत, आपल्या जवळच्या डवरी वसाहत, या सगळ्या वसाहतीतून लोकशाही व्यवस्थेत आपल्याला मिळालेला अधिकार आणि या लोकशाही व्यवस्थेकडून असणाऱ्या आपल्या अपेक्षा या माध्यमातून ह्या नगरपालिकेचं भवितव्य ठरवण्यासाठी आपल्या अपेक्षा आपण निर्माण करू शकतो हा विश्वास आमच्या मनामध्ये आहे, हे दाखवून देण्यासाठी म्हणून खरं तर आज ह्या ठिकाणी उपस्थित राहिलेल्या असंख्य आमच्या महिला भगिनी, या सगळ्या परिसरातले या एका परिवर्तनाच्या लढाईमध्ये स्वतःला सिद्ध करत असताना माझ्याबरोबर उपस्थित राहिलेले सगळे आमचे सहकारी कार्यकर्ते, आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाच्या पाठबळावर खरं तर ह्या शहराचं पालकत्व ज्यांना आपण सोपवायचं ठरवलंय त्या आपल्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार आदरणीय सालपे वहिनी, या विभागातून तुमच्या सगळ्यांच्यासाठी ही लढाई ज्यांनी स्वतःच्या अंगावर घेतलेली आहे आणि एखादी क्रांती करत असताना कुणाशीही वाईटपणा घेण्याचं सामर्थ्य ज्यांनी दाखवलंय, गोरगरिबांच्या आशीर्वादासाठी मला पडेल ती किंमत मोजायची माझी या सार्वजनिक आणि राजकीय जीवनामध्ये तयारी आहे, ही भूमिका ज्यांनी या उमेदवारीच्या माध्यमातून साकारलेली आहे, ते आपले उमेदवार माझे सहकारी आदरणीय अजय दादा, त्यांच्याबरोबर दुसऱ्या उमेदवार आपल्या सगळ्यांच्या समोर उभा असणाऱ्या आदरणीय राजश्रीताई, तुमच्या सगळ्यांच्या विविध प्रश्नांच्यासाठी गेली आठ दहा वर्ष ह्या वडगाव नगरीचा एक कार्यकर्ता होऊन ज्यानं काम केलंय, अनेक अशक्य प्रश्न सोडवायचा प्रयत्न केलाय, सरकारी कार्यालयांच्या मध्ये सरकारी अधिकाऱ्यांच्या बरोबर हुज्जत घालून अनेक जमिनी ह्या गोरगरिबांच्यासाठी उपलब्ध करायचा प्रयत्न केलाय. नवी घरकुलं व्हावी, तुमच्या घरांचं स्वप्न पूर्णत्वाला जावं यासाठी जवळजवळ चारशे घरांचा प्रस्ताव आज महाराष्ट्र सरकारच्या मंत्रालयांच्या पर्यंत ज्यांनी नेण्याचं काम केलंय, ते शाहूवाडीचे आमचे सुपुत्र आणि हा वडगावला ज्यांनी आपलंसं मानलेलं आहे ते भीमराव बापू, व्यासपीठावर उपस्थित असणारे सगळे मान्यवर, खर तर मी सगळ्यांची नावं आज या ठिकाणी घेणार नाही. मला आपल्या सगळ्यांना ह्या निमित्तानं सांगितलं पाहिजे की तुमच्या आमच्या ह्या देशाचा जर आपण ज्या वेळेला विचार करतो त्यावेळेला आपल्या लक्षात येतं की एकोणीसशे सत्तेचाळीस साली हा देश स्वतंत्र झाला आणि हा देश स्वतंत्र होण्याच्या अगोदर जवळजवळ दीडशे वर्ष इंग्रजांनी या देशावर राज्य केलं आणि त्याच्या अगोदरच्या काळाकडे ज्या वेळेला आपण मागं वळून बघतो त्यावेळेला राजेशाही या देशामध्ये असणारा काळ आपल्या डोळ्यासमोर इतिहासाची पानं चाळत असताना आपल्या डोळ्यासमोर त्या ठिकाणी उभा राहतो. मला प्रामुख्यानं तुम्हाला सांगितलं पाहिजे की अनेक क्रांतिकारकांच्या खरं तर प्राणांच्या त्यागातून हा देश स्वतंत्र व्हावा म्हणून ज्यांनी आपला प्राण ह्या देशावर हसत हसत अर्पण केला, तुमच्या माझ्यासारख्या कार्यकर्त्यांना, ह्या देशवासियांना गुलामीत राहायची पाळी येऊ नये, त्यांना ब्रिटिश फ्लॅगच्या खालनं जात असताना वान वर करून जाता येणार नाही, हे आयुष्य जगता येऊ नये, आमच्या मुलाबाळांना तरी स्वतंत्र भारतात जन्म घेण्याचा हक्क मिळावा या अतिशय मोठ्या हेतूनं खरं तर ह्या देशाचा स्वातंत्र्याचा लढा लढला गेला. हा इतिहास तुम्ही आम्ही सगळेजण इतिहासामध्ये त्या ठिकाणी शिकतो. आणि हे स्वातंत्र्य मिळाल्यानंतर हा देश कुणाच्या ताब्यात द्यायचा, हा देश कसा चालवायचा, हा विचार मांडत असताना ज्या संविधानाच्या घटनेच्या माध्यमातून आपण ह्या देशामध्ये लोकांनी लोकांच्यासाठी चालवलेली व्यवस्था स्वीकारायचं ठरवलं, मला तुम्हाला सगळ्यांना सांगितलं पाहिजे, ही व्यवस्था स्वीकारत असताना खरं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या घटना प्रमुख समितीचे प्रमुख म्हणून आपल्या जिल्ह्यातले कैलासवासी रत्नाप्पा अण्णा कुंभार या घटना समितीचे सदस्य म्हणून खरं तर एक नियमावली त्या ठिकाणी लिहिली गेली आणि ह्या नियमावलीमध्ये खरं तर ह्या इंदिरा वसाहतीत राहणाऱ्या गरीबातल्या गरीब माणसाला सुद्धा एका मताचा अधिकार दिला गेला आणि ह्या देशातल्या सगळ्यात श्रीमंत असणाऱ्या अंबानी आणि अडाणी सारख्या माणसाला सुद्धा एकाच मताचा अधिकार दिला. लोकशाहीमध्ये आपल्या सगळ्यांना ह्या देशाचे नागरिक म्हणून खरं तर तुम्ही एक आहात. देशाचं नागरिकत्व देश घडवण्याची जबाबदारी ज्या वेळेला आपल्या समोर येते त्यावेळेला तुम्हाला हा अधिकार देण्याचा निर्णय झालेला आहे. ही भूमिका खरं तर आपण ह्या लोकशाही व्यवस्थेमध्ये स्वीकारली आणि आपण आपल्यासाठी आग्रह करावा, आपण आपले प्रश्न सोडवायसाठी ह्या व्यवस्थेला बळकट करावं, हा तुम्हाला आणि आम्हाला मिळालेला मूलभूत अधिकार. आणि या अधिकारातलं जे शहर म्हणून आपण ज्या ठिकाणी परमेश्वरानं आपल्याला जन्म घ्यायला दिला आहे, ज्या शहरामध्ये आपल्याला आपलं पालन पोषण करायची जबाबदारी दिलेली आहे, त्या शहराचा सुद्धा जडणघडण करण्याची जबाबदारी या नगरपालिकांच्या निवडणुकांच्या मध्ये आपण आपले प्रतिनिधी कोण निवडावे, आपण आपल्या प्रतिनिधींच्याकडनं काय अपेक्षा कराव्या. मी माझं घर जसं नटवणार आहे तसं मी माझं शहर सुंदर करण्यासाठी, माझ्या मुलाबाळांच्यासाठी, माझ्या शहराकडनं काही चांगल्या अपेक्षा करण्यासाठी मी काय विचार घेऊन ह्या निवडणुकांच्याकडे बघणार आहे, असा एक उदात्त दृष्टिकोन आणि जबाबदारी खरं तर तुमच्या आमच्याकडे ह्या देशाचे आणि ह्या शहराचे नागरिक म्हणून त्या ठिकाणी सोपवली गेली. मला तुमच्या सगळ्यांच्या समोर एक विषय या ठिकाणी सांगायचा आहे. ही जबाबदारी ज्या वेळेला ह्या पवित्र मताच्या माध्यमातून आपण स्वीकारतो आणि दुर्दैवानं आज वर्षानुवर्षे आम्हाला ह्या घरात राहायची पाळी येते. वर्षानुवर्ष हे घर आमचं कधी आमच्याकडनं कोण काढून घेणार आहे का? आमच्या नावावर नसलेल्या या घरामधला हा आसरा गेला तर आम्ही काय करणार? ह्या विवंचनेत उद्याचा दिवस उगवताना आम्हाला बघायची पाळी येते. घराजवळ असलेली दुर्गंधी ही नशिबानं आमच्या वाट्याला आलेल्या गरिबीतला एक भाग आहे. या भूमिकेतून डोळ्यासमोरून जाणाऱ्या पंचतारांकित घरांच्या मध्ये राहणाऱ्या, गाड्यांच्या मध्ये राहणाऱ्या, चांगल्या शाळेत शिकणाऱ्या मुलांच्या आणि आपल्या मुलांच्या आयुष्याची तुलना करत असताना दुःख मानायची पाळी येते. याबद्दल आम्ही कधी विचार करणार आहोत का नाही?
आमची मुलं सुद्धा स्वतःच्या घरात गेली पाहिजेत, आमची मुलं सुद्धा चांगली घडली पाहिजेत, यासाठी माझ्या असणाऱ्या जबाबदाऱ्यातून मी काही गोष्टी साकारणार, या भूमिकेचं समर्थन करणारी व्यवस्था या लोकशाहीमध्ये आम्ही निर्माण करणार आहे का नाही, ह्या अनेक प्रश्नांचा विचार मला तुम्हाला आग्रह करायचा आहे की या निवडणुकीकडे बघत असताना केला पाहिजे. मी मगाशी या ठिकाणी आल्यानंतर मला अजय दादांनी सांगितलं, ज्याचा उल्लेख केला गेला की प्रामुख्यानं आज ही आपण सभा घेणार आहे, तुमच्या सगळ्यांना आपण भेटणार आहे म्हटल्यावर लोकांनी सभेलाच जाऊ नये म्हणून दोन दोन तीन तीन साड्या देण्याचा प्रकार या ठिकाणी झाला, घरामध्ये चिकन देण्याचा प्रकार झाला. तुम्हाला खरंच एक विचार घेऊन लोकांच्या पर्यंत जर जायचं असेल, तुम्ही खरंच ह्या शहराची एक परंपरा आमच्या कुटुंबाकडे आहे असं सांगून आतापर्यंत राजकारण करण्याचा जर प्रयत्न केला असेल तर त्या इंदिरा वसाहतीच्या या व्यासपीठावरून माझा यांना जाहीर सवाल आहे की आजही तुम्हाला लोकांना अमिश दाखवून मतं मागायची पाळी या शहरामध्ये का येते या प्रश्नाचं उत्तर तुम्ही पहिल्यांदा शोधलं पाहिजे आणि मग ह्या शहराचं आम्ही काहीतरी भलं वाईट करणार आहे या भूमिकेचा विचार आणि पुरस्कार करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. खरं तर सालपे वहिनींना या निवडणुकीमध्ये उभा राहावा म्हणून आम्ही सगळे कार्यकर्ते आग्रह करत होतो. सालपे वहिनींच्या घरामध्ये घडलेला दुःखाचा प्रसंग आपल्या सगळ्यांना माहिती आहे की तरुण मुलगा खरं तर एखाद्या आईच्या डोळ्यासमोर ज्या वेळेला जातो त्यावेळेला त्या आईच्या मनावर काय प्रसंग घडत असेल. आणि म्हणून मी ज्या वेळेला त्यांच्याकडे गेलो आणि वहिनींना म्हटलं, वहिनी मलाही कळते की एक प्रचंड मोठा हा दुःखाचा डोंगर तुमच्यावर कोसळलेला आहे आणि यातून तुम्ही सावरावं लागतंय. आणि हे सावरावं ह्यासाठी लागतंय की बबलू जसा तुमचा मुलगा होता तसा युवकांची क्रांती घडावी आणि ह्या शहरातल्या सामान्य माणसाला सुद्धा आपण ह्या शहरासाठी काही करू शकतो हे सांगायची शक्ती मिळावी, यासाठी ज्या शिवाजीराव सालपेंनी युवक क्रांती आघाडी निर्माण केली, या आघाडीला ज्यांनी मनामनामध्ये मनापासून जोपासलं जपलं त्या सगळ्या मुल कार्यकर्त्यांना त्यांच्या मुलांना सुद्धा खरं तर ती तुमचीच मुलं आहे. जसं बबलू गेला असं एक दुःख तुम्हाला वाटतंय, तसं ह्या मुलांच्यासाठी सुद्धा एक आई म्हणून तुमची काही जबाबदारी आहे आणि म्हणून हे दुःख तुम्ही विसरायला पाहिजे आणि या प्रक्रियेमध्ये यायला पाहिजे.
ही भूमिका खरं तर मी त्यांच्यासमोर मांडली. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे ताई काय अडचणीतनं निघालेले आहेत, समोरची माणसं काय करतायत आणि ह्या अडचणीतनं जात असताना सुद्धा या भूमिकेसाठी आमच्या कार्यकर्त्यांच्यासाठी वडगावच्या उद्याच्या एका नव्या भवितव्यासाठी मी माझं दुःख बाजूला ठेवणार आणि ह्या प्रक्रियेमध्ये येणार. ही भूमिका घेऊन ज्या वेळेला एखादी स्त्री आदिशक्तीचं एक वेगळं रूप घेऊन ज्या वेळेला तुमच्या आमच्या समोर येते त्यावेळेला लोकशाहीमध्ये आपल्या जबाबदाऱ्या काय असायला पाहिजेत ही भूमिका खरं तर तुम्हाला आणि मला स्वीकारायला पाहिजे, बघायला पाहिजे. परवाच ह्या इंदिरा वसाहतीमधला एक व्हिडिओ मला बघायला मिळाला. वहिनींच्या विरोधात एक उमेदवार या शहरामध्ये उभा राहिलेले आहेत. खरं तर त्यांच्याकडे बघितलं की खरंच एखादी स्त्री स्त्री म्हटलं की ती थोडीशी आदर करणारी असावी, स्त्री म्हटलं की ती समाजामध्ये कसं वावरावं हा संस्कार देणारी असावी, स्त्री म्हटलं की मोठ्या आवाजात बोलणारी असावी का नसावी, अशा अनेक गोष्टी ज्या वेळेला आपण बघतो. आणि अजय दादा, मी ह्या तुमच्या प्रभागातला व्हिडिओ बघितला की आमचा उमेदवार मला निवडून द्या, तुम्ही म्हणाल ते, असं चाललं होतं. काय तुम्ही म्हणाल ते. आणि मला आश्चर्य वाटलं, म्हणजे काय तुम्ही म्हणाल ते म्हणजे काय आणि कशासाठी? अजय दादाला पाडायसाठी. आज आमचा भीमराव सारखा एक सामान्य माणूस तुम्हाला घर देतो म्हणून सांगतोय. तुमच्या घराला अडीच लाख रुपये सरकारचे कमी पडले, जागा मोफत देतो म्हणून सांगतोय. बांधकाम कामगारांच्या मध्ये ह्या लोकांचा समावेश करा, त्यांना त्यातनं अनेक लाखभर रुपये मिळवून द्या, ही भूमिका मांडतोय. हे सामान्य माणसाचे अश्रू पुसायचं काम नाही. तुम्ही अजय दादाला पाडा, तुम्ही म्हणाल ते, ही कुठली तुलना करायची आणि कशी करायची हा विचार कधीतरी ह्या लोकशाहीचं पावित्र्य राखत असताना तुम्हाला त्या ठिकाणी करावा लागेल. आणि मला तर वाटतं इंदिरा वसाहतीतल्या तुम्हा सगळ्यांना ह्या निमित्तानं विनंती करायची आहे की भले आम्ही गरीब असू, अनेक वर्ष आम्ही ह्या तुटक्या मोडक्या झोपडीत राहण्याचं दुःख सोसलेलं असू, पण आम्ही आमचा स्वाभिमान विकलेला नाही. हे जर दाखवून द्यायचं असेल तर अजय दादा निवडून नुसते येऊन चालणार नाही, तर अजय दादाचा दहा नंबर वार्डातला विजय हा वडगावमधला उच्चांकी विजय असला पाहिजे. ही जबाबदारी खरं तर एक आपलं काम म्हणून तुमच्या सगळ्यांच्या माध्यमातून या ठिकाणी साकारली गेली पाहिजे. ही अपेक्षा आणि ही विनंती मी तुम्हाला ह्या निमित्तानं करणार आहे. भीमरावनी दोन तीन अतिशय चांगल्या तुमच्यासाठी असणाऱ्या मागण्या ह्या ठिकाणी केलेल्या आहेत. परवाच तळसंद्यामध्ये आमची चर्चा झाली. ह्या एकशे त्र्याहत्तर गट नंबरमधला जो चारशे घरांचा प्रस्ताव आज मंत्रालयामध्ये गेलाय, मला वाटते येणाऱ्या आठ ते दहा दिवसाच्या आत त्यामध्ये हाय पॉवर कमिटीची मान्यता आपल्याला मिळणार आहे. आणि मी तुम्हाला सांगेन.
जानेवारीच्या पहिल्या आठवड्यात मी आज ह्या व्यासपीठावरून जाहीरपणानं सांगतो की तुमच्या सगळ्यांच्या समवेत तो एक पहिला आनंदाचा सोहळा खरं तर तुमच्या घरांचं स्वप्न साकारणारा पूर्णत्वाला नेण्याचं काम मी स्वतः नारळ फोडायला त्या ठिकाणी येणार आहे आणि तुम्हाला करून देण्याचं आश्वासन आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं देतो. आज अजय दादाने काही प्रश्न समोर आणलेले आहेत. जसा या डवरी गल्लीचा अठरा मीटर डीपी रोडमध्ये आरक्षण झाल्यामुळं आज त्यांच्या जागा नावावर होत नाही, तिथं घरं बांधून देण्याची जी योजना आहे ती त्यांना मंजूर होत नाही आणि म्हणून या डीपीतलं ते आरक्षण अठरा मीटरवरून बारा मीटरवर आणलं पाहिजे आणि राहिलेली जागा जी लोक त्या ठिकाणी राहत आहेत रस्त्याच्या कडेला त्यांना ती जागा उपलब्ध करून देऊन त्यांना सुद्धा पक्की घरं बांधून देण्याचा जो विषय आहे तोही विषय मी तुम्हाला सांगतो. त्याही विषयात जे आवश्यक गोष्टी आहेत त्या पुढे गेलेल्या आहेत आणि तोही शब्द म्हणजे ते बारा मीटरवर करणं, राहिलेल्या सहा मीटरमधली जमीन त्या राहणाऱ्या लोकांच्या नावावर करणं आणि त्यांना घरासाठी सुद्धा तीन साडेतीन लाख रुपये उपलब्ध करून देणं ही जबाबदारी आमची जनसुराज्य शक्ती आघाडीची आहे. हे सुद्धा जाहीर आश्वासन या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी या ठिकाणी देतो. काही जागा गायरांच्या आहेत, तिथं अनेक लोक राहत आहेत. काही जागा महाराष्ट्र सरकारच्या आहेत. आज गायरांमधल्या जागा नावावर कराव्या का न कराव्या ह्याच्याबद्दलचा एक विचार त्या ठिकाणी सुरू आहे. पण मला वाटते वडगावातल्या ह्या सगळ्या लोकांचा प्रश्न हातात घेतल्यानंतर प्रामुख्यानं आम्ही मंत्रालयामध्ये त्याच्याबद्दलची एक मिटिंग घेतली आणि त्यांना लक्षात आणून दिलं की गायरान तुम्ही लावलं एकोणीसशे बावन्न साली देश स्वतंत्र झाल्यावर, पण वडगाव नगरपालिका ही इंग्रजांच्या काळात अठराशे सत्याऐंशी साली स्थापन झाली आणि त्यामुळं नगरपालिका अगोदर आहे, गायरान नंतर आहे. त्यामुळं गायरानचा जो कायदा झाला आहे तो वडगाव नगरपालिकेला त्या ठिकाणी आपल्याला लागू करता येणार नाही आणि म्हणून वडगाव शहराच्या हद्दीत असणारं गायरान हे वडगाव नगरपालिकेला तुम्ही त्या ठिकाणी दिलं पाहिजे. आणि ज्याचा उल्लेख भीमरावनी या ठिकाणी केला की पंच्याण्णवच्या आधीपासून जे जी आर झालेत अतिक्रमण कायम करून घरं नावावर करून देण्याचा, त्या नियमाप्रमाणे ही सगळी अतिक्रमणं कायम करून प्रॉपर्टी कार्ड त्या लोकांच्या हातात नेऊन देण्याचं काम हे सालपे वहिनींच्या नेतृत्वाखाली ह्या नगरपालिकेच्या माध्यमातून त्या ठिकाणी केलं जाईल, हे सुद्धा जाहीर आश्वासन या निमित्तानं देतो. भीमराव, एक अतिशय चांगला विषय तुम्ही मांडला की असंघटित क्षेत्रात काम करणारी जी लोक आहेत, ज्यांना नोकरी नाही आहे, जे कुठंतरी सेंटरिंगच्या कामावर जात आहेत, जे कुठंतरी एखाद्या दुकानात कामाला जात आहेत, जे कुठंतरी जिथं त्यांना फिक्स बँकेतनं पगार मिळत नाही अशा ठिकाणी कामावर जात आहे, अशा असंघटित कामगारांच्यासाठी खरं तर ही विश्वकर्मा किंवा कामगारांची योजना केंद्र सरकारनं त्या ठिकाणी हातात घेतली.
जसं तुम्ही या साडेसहाशे लोकांना पेन्शन मिळवून देण्यासाठी गरिबांच्या पर्यंत जाऊन त्यांचे फॉर्म भरून त्याला मंजुरी देण्याचं काम केलं, मी तुम्हाला ह्या व्यासपीठावरून सांगेन की ह्या सगळ्या वसाहतीतल्या गरीब माणसांचा समावेश खरं तर तो प्रत्यक्ष बांधकाम कामगार असू दे वा नसू दे, असंघटित क्षेत्रात कष्ट करणारा तो कार्यकर्ता आहे. या भूमिकेतून त्या सगळ्यांची नोंदणी करायचं काम तुम्ही उद्याच्या उद्या हातात घ्या. अनेक योजना त्या बांधकाम कामगारांच्या निमित्तानं आहेत. आमच्या महात्मा गांधी हॉस्पिटलमध्ये पारगावला बांधकाम कामगाराला काही झालं तो बांधकाम कामगारांनी त्याच्या घरातली चार माणसं तर दोन लाख रुपयेपर्यंत सगळे उपचार त्याला मोफत मिळतात. त्याच्या घरातली मुलं शाळेला गेली की त्याला दोन हजार रुपये शिष्यवृत्ती मिळते. त्याच्या मुलीचं लग्न असलं तरी त्याला अनुदान दिलं जातं. त्याला घर बांधायचं असलं तरी त्याला अनुदान देण्याची योजना आहे. आणि अशा ह्या चांगल्या योजनेपासून ह्या परिसरातली जी गरीब माणसं वंचित राहिलेली आहेत त्यांना सुद्धा लवकरात लवकर त्या योजनेच्या आत आणावं आणि या सगळ्या योजनेच्या माध्यमातून त्यांच्या आयुष्यातलं दुःख कमी करायचं काम, त्यांना सुद्धा आनंदायी जगायचं परमेश्वरानं दिलेलं जे एक आशीर्वादाचं काम पूर्णत्वाला नेण्याचं काम आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी साकारलं जावं, एवढीच अपेक्षा मी आपल्या सगळ्यांच्याकडनं या सभेच्या निमित्तानं व्यक्त करतो. आणि पुन्हा एकदा आपली सगळ्यांची जबाबदारी आपल्या शहरासाठी आहे. निवडणूक होऊन जाणार आहे, पण शहर आणि शहरातलं आपल्या सगळ्यांचं अस्तित्व कसं असणार आहे, चांगलं असणार आहे, सुंदर असणार आहे, आपल्या मुलांचं भवितव्य ठरवणारं असणार आहे, हा विषय डोळ्यासमोर घेऊन खरं तर ह्या निवडणुकीकडे आपण बघितलं पाहिजे. आणि चांगल्याला चांगलं म्हणणारी ही चांग भलची व्यवस्था तुमच्या सगळ्यांच्या माध्यमातून अस्तित्वात आणली पाहिजे, एवढीच मनस्वी विनंती तुम्हा सगळ्यांना करतो. पुन्हा एकदा मोठ्या संख्येनं आपण एका ह्या चांगल्या कार्यक्रमात उपस्थित राहून आम्हा सगळ्या कार्यकर्त्यांना ह्या निवडणुकीला सामोरं जात असताना पाठबळ दिलं त्याबद्दल या वसाहतीतल्या सगळ्या सहकारी नागरिकांचं मी मनस्वी असे ऋण व्यक्त करतो आणि माझं मनोगत संपवतो. अजय दादांनी सांगितल्याप्रमाणे कचरा डेपोला मी तो विषय मगाशी मांडला, पण त्याच्यासाठी जागा पण अजय दादा घेण्याचा आपण निर्णय घेतलाय आणि कचऱ्यापासून कचऱ्याची विल्हेवाट ह्या शहरात करणारं एक मोठं केंद्र खरं तर त्या ठिकाणी आपण अस्तित्वात आणणार आहे. त्यामुळे शंभर टक्के तो सुद्धा कायमचा त्रास तुमच्या सगळ्यांचा त्या ठिकाणी संपणार आहे, हे सुद्धा आश्वासन या कार्यक्रमाच्या निमित्तानं देतो आणि माझं मनोगत थांबवतो. या.